हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, कोणत्या पदार्थाला दुसऱ्यांदा गरम केल्यानंतर विष बनते? ऑप्शन ए मुळा, बी मेथी, सी वरण, डी बीट. उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बीट. या पदार्थाला गरम केल्यावर विष बनते. पालकाप्रमाणेच काही साईटचा दावा आहे की बीटरूट पुन्हा गरम केलं असता त्यातून नायट्रेट्स खराब होतात आणि ते विषारी होतात. त्यामुळे बीट या पदार्थाला पुन्हा गरम करू नये. प्रश्न दुसरा आहे, पृथ्वीवरील सर्वात मोठा प्राणी कोणता आहे? ऑप्शन ए हत्ती, B blue whale, C dolphin, D देवमासा. उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ब्लू व्हेल हा सर्वात मोठा प्राणी आहे. हे भव्य सागरी सस्तन प्राणी 100 फूट लांब आणि 200 टनांपेक्षा जास्त समुद्रावर राज्य करतात. त्यांच्या जिभेचे वजन एकट्या हत्ती एवढे असू शकते. म्हणून पृथ्वीवरील सर्वात मोठा प्राणी हा ब्लू व्हेल आहे. कोणी कोणी ब्लू व्हेल पाहिला हे कमेंटमध्ये सांगा. प्रश्न तिसरा आहे, 1947मध्ये भारतापासून कोणता देश वेगळा झाला? ऑप्शन ए चीन, B Pakistan, C Switzerland, D America. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पाकिस्तान. पाकिस्तान हा देश वेगळा झाला. भारतापासून सर्वात पहिल्यांदा पाकिस्तान वेगळा झाला होता. सद्यस्थितीत भारत आणि पाकिस्तान यांचे संबंध फारसे चांगले नाहीत, पण एकेकाळी पाकिस्तान हा भारताचा भाग होता. ऑगस्ट 1947मध्ये भारत आणि पाकिस्तान हे एकमेकांपासून वेगळे झाले आणि वेगवेगळे देश म्हणून घोषित करण्यात आले. प्रश्न चौथा आहे, भारतात कोणत्या शहराला पिंक सिटी असे म्हणतात? Option A Jaipur, B Delhi, C Nashik, D Gujarat.
उत्तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जयपूर. जयपूर 1876मध्ये ब्रिटनची राणी व्हिक्टोरिया हिच्या भेटीच्या तयारीसाठी महाराजा रामसिंग यांनी बहुतेक इमारतींना गुलाबी रंग आदरातिथ्य रंग दिला. तेव्हा जयपूर the pink city म्हणून ओळखला जाऊ लागला. आज हे शहर बाजार, किल्ले, मंदिर, राजवाडे, वन्यजीव अभयारण्यासाठी ओळखले जाते. प्रश्न पाचवा आहे, असे कोणते झाड आहे जे किडे खाते? ऑप्शन ए कमळ, B flower plant, C money plant, D pitcher plant. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पिचर प्लांट. कीटक आणि त्यांच्या पोषणाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी सापळ्यात अडकतात आणि ते ठेवतात. ते कीटकांना अडवू शकतात कारण ते नायट्रोजन समृद्ध मातीत वाढत नाही. मातीमध्ये नायट्रोजन नसल्यामुळे पिचर झाडांना अडकलेल्या कीटकांपासून नायट्रोजन मिळतो. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.